दोन जीवांचं प्रेम. अहो, Ayush Avni. हम्म Part I eight college love story. Avni खूप रागावून असते आयुषवर आणि ती नीट बोलत पण नसते. आयुष कॉल करतो Avniला घरी जाऊन, तर Avni बघताच रिसीव्ह करते. Avni बोलते हम्म. आयुष बोलतो काय हम्म? अगं सॉरी ना, प्लीज माफ कर ना ग. Avni बोलते स्वतःला माग माफी, नाहीतर जाऊन त्या मित्रांना माग, कारण मी कोणीच नाही ना, मग माझी माफी नाही मागायची. हम्म. तर आयुष बोलतो हे असं कसं बोलू शकते ग तू, प्लीज असं काही बोलून स्वतःला आणि मला इतका त्रास नको देऊ. Avni बोलते मला नाही राहायचंय तुझ्यासोबत. आयुष बोलतो काय? अगं काय बोलताय तू, हे तुला तरी कळतंय का? Avni बोलते हो कळत आहे मला सर्वच. आयुष बोलतो का बरं असं करताय तू? Avni बोलतो मला तुला एकदा सांगितलेलं कळत नाहीये का? आयुष बोलतो हा तर आता कळलं ना गं, मग प्लीज असं नको करू ना. Avni बोलते शिक्षा देणार आहे मी आता तुला ह्यासाठी, आणि ती खूप हार्ड आहे हेही लक्षात ठेव. आयुष बोलतो चालेल, पण तू नाही बोलत असं नको बोलू परत प्लीज, शिक्षा कोणती पण चालेल. हम्म. <laughs> Avni बोलते ठीक आहे मग ऐक. आयुष बोलतो हा बोल. Avni बोलते मी उद्या कॉलेजमध्ये फक्त आणि फक्त माझ्या फ्रेंड्ससोबत राहणार आहे, तर तू मला काही ना काही आणून द्यायचं आहे आणि तेही एक एक तासांनी, आणि हे कुणीही बघितले नाही पाहिजे हेही लक्षात ठेव. सो ही आहे तुझी शिक्षा. ओके. <laughs> आयुष बोलतो ओ my God, आज पहिल्यांदा इतकी मोठी शिक्षा ऐकलो ग, असं कसं कोणी बघणार नाही तेही इतक्या मोठ्या कॉलेजमध्ये, आणि तसं पण तू, तू तुझ्या फ्रेंड्ससोबत राहणार आहे, मग कसं शक्य आहे हे सगळं? हम्म. Avni बोलते आता तो तुझा प्रश्न आहे, तुला शिक्षा पूर्ण करायची आहे की बोलणं बंद करायचं आहे एक दिवसासाठी? आयुष बोलतो नाही नाही, बोलणं तर बंद नाहीच करणार, पण शिक्षा कशी पूर्ण करायची आहे हे फक्त बघावं लागेल आता मला. Avni बोलतो ठीक आहे बघ मग. आयुष बोलतो झालं बघून, आता बघ तो उद्या काय काय करतो मी ते. हा <laughs> इंटरेस्टिंग नेक्स्ट पार्ट. Avni बोलतो म्हणजे? आयुष बोलतो जे बोलले ना ते कसं करून दाखवतो ते बघ म्हटलं. Avni बोलते हा ठीक आहे, पण कुणीही बघता कामा नये हे लक्षात ठेव. तर आयुष बोलतो हा हा ठीक आहे. <laughs> Next day in the college Ayush आधीच येतो आणि Avniचा वेट करत असतो आणि मग थोड्याच वेळात ती पण येते. आयुष Avniला बघून स्माइल करतो, पण Avni बघून पण न बघितल्यासारखा करत क्लासमध्ये चालली जाते. काही वेळाने क्लास स्टार्ट होतो आणि मग ते दोघेही क्लास अटेंड करत असतात. Okay, finally in college in classroom.
Avni अधूनमधून आयुषला बघत असते आणि आयुष पण बघत असतो, पण Avni आयुषला जाणवू देत नाही की ती त्याच्याकडे बघत आहे वगैरे असं म्हणून. हम्म. काही वेळाने क्लास झाल्यावर आयुष अवनीकडे जाऊन काहीतरी देण्याचा प्रयत्नात असतो आणि तितक्यात मग त्याचाच फ्रेंड बघून घेतो, तर तो पुन्हा मागे होतो आणि देतच नाही काही. आणि असंच करता करता खूप वेळ निघून जातो. हो माय गॉड. Avni आयुषला मेसेज करून सांगते की खूप वेळ झालाय पण अजून एकदाही काही आलं नाही, तर आता तू या पूर्ण वेळेचं पाच पाच मिनिटांनीच दे. तर आयुष मेसेज रीड करून सांगितल्याप्रमाणे त्याच प्रयत्नात असतो. ओ गॉड, पाच पाच मिनिटात, माय गॉड, काय होईल आता. Avni बाहेर जायला निघते आणि ती वॉशरूमला जात असते, तर आयुष पटकन धावत जाऊन इकडे तिकडे बघून एक चिठ्ठी देऊन देतो आणि तेव्हा Avni एकटीच असते. Finally first stage complete. <laughs> काही वेळाने जेव्हा Avni परत येत असते तर आयुष सोबत एक फ्रेंड असते. आयुष परत जातो अवनीकडे आणि अवनीच्या फ्रेंडला बोलतो की अगं तुला सरांनी आवाज द्यायला सांगितलं होतं, पटकन जा नाही तर सर चिडतील. आणि लगेच oh my god, nice plan. आणि लगेच अवनीला पण बोलतो की तुला ते मॅथचे सर बोलवले आहेत आणि मलाही यायला सांगितलंय, सो चल पटकन तिकडे. असं अवनीच्या फ्रेंड समोर यासाठी बोलतो कारण तिला कुठलाही संशय नको यायला म्हणून. Wow, that's nice. आणि अवनीला सोबत घेऊन जायला नको म्हणून. हम्म, करेक्ट. आणि मग अवनीची फ्रेंड चालली जाते आणि आयुष पण अवनीला घेऊन स्टोर रूममध्ये जातो आणि तिथेही एक चिठ्ठी देतो. आणि मग दोघेही तिथेच थांबतात अगदी शिक्षा संपेपर्यंत. वाव, मग बाहेर चालले येतात फायनली. आणि मग काही वेळाने आयुष Avni क्लासमध्ये जातात आणि क्लासमध्ये जाताच आयुष अवनीला सांगण्यात येतं की तुम्हाला दोघांना पण प्रिन्सिपल सरांनी बोलावलंय. तर हे ऐकताच दोघे खूप टेन्शनमध्ये येतात. Oh my god, next part is coming soon guys. स्टोरीची editing कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. सो पुढल्या पार्टमध्ये बघू आता प्रिन्सिपल सरांनी त्यांना का बोलवलं असेल, त्यांना कोणी काही बघून सांगून तर नसेल दिले ना, अँड हे सर्व पुढल्या पार्टमध्ये कळेल. Okay, so writer, editor and voice Shubh Wasekar.